हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर शुभ सकाळच म्हणायला लागन, साडेनऊ वाजले असतील है ना रे?
हा.
काय मग दादा, गुड मॉर्निंग.
Good morning.
चपात्या केल्यात आज, पाटलांना ठेसा द्यायचा आहे डब्याला. ठेसा स्पेशलिटी आमच्या इथली, हे का नाही? भारी लागतो का नाही ठेसा खायला? तर काही नाही, शेंगदाणे अशी भाजून ठेवलेत आणि वरती मिरची तळती, अशी परत ती लसूण मिरची. आणि आमच्या इकडं खूप पाऊस झालाय रात्री, खूप म्हणजे खूप. तुमच्याकडे झाला का? अजून देवपूजा राहिली आमची, करायची आहे. एक मिनिट आत्या.
स्टॉप केलाय.
तर आमच्याकडं खूप पाऊस झालाय रात्री, सगळं असं टेरेस स्वच्छ धुवून निघलाय. तसं दोन तीन दिवस झाले रोजच धुतोय टेरेस. सोलर पण चकाचक झालाय बघा, सोलर लय धूळ होती सोलरवर पण चकाचक निघलाय छान मस्तपैकी. तर छान वातावरण आहे आजचं तरी. पाऊस झालाय तरी गरम होतं, इतकं गरम होतं की बस. रात्री इतक्या विजा लवत होत्या, इतका पाऊस होता. हे बघा कसं दिसतंय. ही सगळी घाण नाही ह्या सोप्याच्या कारखान्याची येते. प्रत्येकजण आपल्या घराजवळ आलं की जाळून टाकतात, पण हे लोक ऐकतच नाहीत. तर असं आमच्या इकडं वातावरण आहे. कुठं कुठं पाऊस झाला सांगा कमेंट करून. आमच्या इथं तर भरपूर झालेला आहे, सांगता येणार नाही एवढा पाऊस झालाय. आणि वाटलं होतं वातावरणात थोडा गारवा राहील, पण जास्तच गरम व्हायला लागले त्या पावसाने. आता पाटलांना डब्बा देते. अजून नाही गेले, आज थोडा उशीर होणार आहे त्यांना जायला, त्याच्यामुळं. हे बघा आमच्या इकडं असं वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे. बघू आता अजून आज पण येईल असं वाटतंय पाऊस. चला तर मग डब्बा करूया आता.
गेल्या जिकडं तिकडं तर घरात ग बाया मनुष्य म्हातार मनुष्य असावं घरात.
सारखं एक मिनिट आहे की मग त्यांच्या आजी सासू
आजी कशी
नाही, ती तिकडे गेले राहायला आता.
होय का?
कुठं त्या म्हातारी आई होती की
कोथमीर आणली होती आत्या, नीट करते ते.
ती गेली तिकडे आता राहायला.
कुठं राहायला जाते?
तरी ते कोण दाढीवाले बाबा नाही.
तर मी ठेसा करते पटकन, पाटलांचा डब्बा भरते. झालाय असा मस्तपैकी ठेसा. याच्यात हिरवी मिरची, जिरे, आलं, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट आणि टोमॅटो असं टाकलेला आहे. आमच्यात असा ठेसा खूप आवडतो. आता वारकऱ्यांचं ते पालखी ते दिंडी, तेव्हा पण आम्ही ठेसा आणि चपात्या असं देतो. भाकरी पण देत होतो आधी, पण भाकरींचं तुकडे पडायचे ना थंडीने. ते चपाती आणि ठेसा. आज पाटलांना ठेसा खायचा होता म्हणून ठेसा केला. भाजी नको म्हटले, ठेसा दे. तर या सगळेजण ठेसा भाकरी खायला, आपलं ठेसा चपाती खायला. आणि पाऊस कुठं कुठं पडलाय ते नक्की सांगा कमेंट करून.